भारत आणि पाकिस्तान यांच्यातील नुकत्याच झालेल्या तणावात भारताच्या हवाई सुरक्षा प्रणालीने महत्त्वाची भूमिका बजावली. पाकिस्तानच्या सततच्या ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ल्यांच्या प्रयत्नांना भारतीय हवाई संरक्षण दलाने हवेतच निष्फळ ठरवले. पाकिस्तानचे हल्ले निष्फळ ठरवण्यात S-400 या एअर डिफेन्स सिस्टमची महत्त्वाची भूमिका होती. रशियाच्या या यंत्रणेने पाकिस्तानवर वरचढ ठरवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यातच काही माध्यमांच्या रिपोर्टनुसार आता रशियाने भारताला S-400 पेक्षाही शक्तिशाली s500 air defence सिस्टमचे संयुक्त उत्पादन करण्याचा प्रस्ताव दिलाय. ही संरक्षण प्रणाली भारताच्या लष्करी शक्तीत आणखी वाढ करू शकते. मात्र याबाबत अद्याप दोन्ही देशांनी कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाहीये. काय आहे S-500 system, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. S-500 हे S-400च्या तुलनेत खूपच आधुनिक मानलं जातं. S-400ची क्षमता मुख्यत्वे जमिनीवरून हवेतील लक्ष्यांपर्यंत मर्यादित होती, तर S-500 एक बहुस्तरीय मल्टी टार्गेट आणि अंतराळातही कार्य करू शकणारी संरक्षण प्रणाली आहे. हे पृथ्वी आणि अंतराळ या दोन्ही स्तरांवर शत्रूची विमानं, क्षेपणास्त्र आणि उपग्रह नष्ट करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. Media रिपोर्टनुसार 2020 मध्ये एका S-500 प्रणालीची अंदाजित किंमत सुमारे 70 ते 80 कोटी डॉलर्स होती, जी 2023 मध्ये वाढून सुमारे 2.5 अब्ज डॉलरपर्यंत पोहोचली आहे. S-500 मध्ये काय काय वैशिष्ट्ये आहेत तेही पाहूयात. S-500 केवळ हवाईच नव्हे तर अंतराळात असलेल्या शत्रूच्या उपग्रहांनाही नष्ट करण्याची क्षमता ठेवतो. याला स्पेस डिफेन्स कॅपेबल म्हणता येईल. त्यानंतर या प्रणालीची मारक क्षमता सुमारे 600 किलोमीटर पर्यंत आहे, जी याला जगातील सर्वात लांब पल्ल्याची आणि शक्तिशाली संरक्षण प्रणाली बनवते. याबद्दल असंही म्हटलं जातं की ते मॅक 20च्या वेगानं एकाच वेळी 10 लक्ष्यांना भेदून नष्ट करू शकतं. S-500 मध्ये हायपरसोनिक क्षेपणास्त्रांनाही पाडण्याची क्षमता आहे, जी सध्या जगातील सर्वात वेगवान शस्त्र मानली जातात. ही क्षमता याला त्याच्या श्रेणीत आणखी खास बनवते. ही मिसाईल डिफेन्स सिस्टम 16,000 मैल प्रतितास वेगाने किलर मिसाईल्सला लक्ष्याच्या दिशेने पाठवते. हा वेग आवाजाच्या वेगापेक्षा फार अधिक आहे. S-500ला जगात तोड नाहीये. रशियाच्या एरोस्पेस फोर्सेसचे कमांडर सर्गेई सुरोविकन यांनी सांगितलंय की S-500 तंत्रज्ञानाची खासियत याला पहिल्या पिढीचे स्पेस डिफेन्स नेटवर्कचं शस्त्र बनवते. अशा पद्धतीचे शस्त्र जगात दुसरं नाहीये. S-500 हे सर्व प्रकारचे बॅलिस्टिक मिसाईल्स आणि आकाशातून सोडले जाऊ शकतात. अशा हायपरसोनिक शस्त्रांच्याही सहजपणे चिंधडा उडू शकतो. ही डिफेन्स सिस्टम एकाच वेळी 10 लक्ष्य भेदू शकते. एवढेच नाही तर अंतराळाच्या खालच्या कक्षेत फिरणाऱ्या उपग्रहांनाही S-500 नष्ट करू शकतो. या सिस्टमची निर्मिती अल्माझ ॲटो एअर डिफेन्स कॉर्पोरेशनने केली आहे. S-500चे मुख्य काम आपल्या जवळ येणाऱ्या मध्यम पल्ल्याच्या आणि आंतरखंडीय मिसाईलचा सामना करणे हे आहे. या मिसाईल डिफेन्स सिस्टमचे 2019 मध्ये यशस्वी परीक्षण करण्यात आलं होतं. बरं, आता S-400 आणि S-500 या दोन्हीत नेमका काय फरक आहे तेही पाहूयात. S-400 केवळ हवाई सुरक्षेसाठी डिझाईन केलं गेलं होतं, तर S-500ने त्या पलीकडे जाऊन अंतराळातील सुरक्षेची काळजी घेतली आहे. S-400ची मारक क्षमता 400 किलोमीटर पर्यंत होती, तर S-500ची रेंज 600 किलोमीटर पर्यंत आहे.
या व्यतिरिक्त S-500 अनेक प्रकारची क्षेपणास्त्र आणि विमानांविरुद्ध अधिक प्रभावी ठरू शकतं. S-500 संदर्भात भारत आणि रशिया यांच्यात संयुक्त उत्पादन करार झाला असल्याचं Media रिपोर्टमध्ये सांगितलं जाते. मात्र याबाबत सरकारकडून अजून अधिकृत अशी प्रतिक्रिया आलेली नाहीये. समजा असा जर करार झाला असेल तर भारताची ताकद नक्कीच वाढेल. बाकी तुम्हाला S-500 system बद्दल काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.